मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. जातीवाद धर्मवाद मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. जनसुरक्षा विधेयक रद्द करा, रद्द करा, रद्द करा. जनसुरक्षा विधेयक रद्द करा, रद्द करा, रद्द करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जातीवाद धर्मवाद
रद्द करा, रद्द करा.
बिरसा मुंडा हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
देवेंद्र फडणवीस सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. देवेंद्र फडणवीस सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. संविधान रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
संविधान रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
लड़ेंगे, लड़ेंगे, अरे हम हमारा हक मांगते,
जीतेंगे, जीतेंगे. नहीं किसी से भीख मांगते.
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादाशाही नहीं चलेगी.
संविधान की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
संविधान की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
कार्यक्रम राहिला असता, एका बँड जर कधी आला असता तर पब्लिक नाही मावली असती. काय त्याला बँड आहे, बँड आहे, पण इथं पब्लिक नाही मावली असती. या शहादामध्ये नऊ ऑगस्टला बघा तुम्ही पब्लिक किती होतं. आणि आज आपण आपला अधिकार, आपला हक्कसाठी इथं तळमळ करतोय. म्हणून आज जर आपण पुढच्या जर कधी आपण नियोजन करत असेल तर सगळ्यांनी कामाला लागा, गावगाव जावा, बैठका करावं लागेल आणि लोकांना समजावं लागेल. कारण आज जनसुरक्षा कायदा हा आपल्यासाठी नाही तर हा देवेंद्र फडणवीस आणि मोदीसाठी मोदीसाठी यांच्या आहे तो. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की आपण आतापासूनच कामाला लागा. जोपर्यंत आपण एकत्र येणार नाही, जोपर्यंत आपण संघर्ष करणार नाही, या लोक या लोकांनी आपल्यासाठी पूर्ण फासा तयार करून ठेवलेला आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की आपण कामाला लागा आणि प्रत्येक खेडोपाडी जा, गट गट वाईज फिरा आणि कामाला लागा. आज आम्ही बिरसा फायटर किंवा आम्ही भारत आदिवासी संविधान सेना आम्ही नेहमी लढत आलोय, संघर्ष करतोय. अनिल भाऊंनी सांगितलं आमच्या मित्रांनी की प्रत्येकाने जर कधी दहा दहा लोक आणले असते तर इथं पब्लिकने मावली असती, पण प्रत्येकाने त्याच्या त्याच्या पद्धतीने आलेले आहे तिथं.
जो तो त्याच्या हिशोबाने आलेला आहे. आज व्हॉट्सअप फेसबुकवरती एवढा मेसेज व्हायरल होत होता, जनसुरक्षा कायदा संदर्भात आपण मोर्चा ठेवला आहे, या समाविष्ट व्हा. परंतु त्या मेसेजला काही लोकांनी फक्त दुर्लक्ष करत होते, वाचत पण नाही होते. फक्त व्हॉट्सअपवरती कोण काय बोलतं, कोण काय करतं, दिवसभर चॅटिंग करत बसतात, पण मोबाईल व्हॉट्सअपचा वापर चांगल्या प्रकारे नाही करत, गलत वापर, गलत पद्धतीने वापर करतायत. म्हणून आपल्याला आजपासूनच कामाला लागायला लावावं लागेल. मी आयोजकांना सांगतो, लवकरात लवकर नियोजन करा आणि नंदुरबार जिल्ह्या ठिकाणी ठेवा मोर्चा, जेणेकरून पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात फिरू आपण आणि प्रत्येक गावात जाऊन जनजागृती करू. एवढंच बोलतो. जय आदिवासी, आपकी जय, जिंदाबाद.
जनसुरक्षा विधेयक रद्द करा. घोषणा घोषणा द्या. जनसुरक्षा विधेयक रद्द करा. जनविरोधी महासरकार मुर्दाबाद. जनसुरक्षा विरोधी महासरकार मुर्दाबाद. याच्यानंतर संविधान प्रचारक अश्विनी गोसावी यांना विनंती करतो दोन शब्दात.
अवस्था आहे की थोड्या दिवस अजून पाच वर्ष जर यांचं सरकार राहिलं तर काय होईल काय नाही. देशाची खूप बिकट परिस्थिती आहे मित्रांनो. सगळ्यांनी एकजुटीने या संघर्ष करा. जसे बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकलो, संघटित झालो, अजून संघर्ष करतोय, फक्त संघटित होणे आपल्यामध्ये कमी आहे.